नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया कारल्याची सुकी भाजी एक वेगळ्या पद्धतीने. कारल्याच्या भाजीची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्याच आहेत, पण आज थोडी वेगळी पद्धत दाखवते. तर मी ही चार कारली स्वच्छ धुवून घेतली आधी आणि त्यामध्ये मी मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घातलेलं आहे. अर्धा ते एक तास तुम्ही हे लिंबू पिळून जितकं तुम्हाला ठेवता येईल तितकं ठेवायचं आहे. माझा अर्धा एक तास जास्त झाला असेल, मी क-, चिरून ठेवलेलं आणि मीठ आणि लिंबू पिळून घेतलेलं आहे. आणि बघा अशा काचऱ्या करायच्या, जास्त पातळ करायच्या नाही, इतकी जाड झाली पाहिजे. अशी ही चार कारल्याची मी काचरी करून घेतलेली आहे. आणि बघा किती पाणी ह्याचं मिठाचं झालेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता हे पाणी धुवून आ-, कारली धुवून घ्यायचे आहेत आणि हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आपल्याला वाटण करायचं आहे. वाटण करण्यासाठी सुकं खोबरं मी एक दोन चमचे घेतलेले आहेत. छो चमचा म्हटलं तर हा चमच्याने दोन चमचे घेतलेले आहेत. आणि फक्त सुकं खोबरं, कोथिंबीर आणि आलं ह्याचं मला वाटण करायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता, तुम्ही लाल तिखट जिथे वापरणार तिकडे हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता ह्या रेसिपीसाठी. आणि लसूण मी वापरत नाही, कारण मी हा व्हिडिओ बनवते सोमवारी आणि सोमवारी मी लसूण खात नाही, त्यामुळे लसूणाचा मी वापर, कांदा लसूणचा वापर करत नाही. आणि कांदा नाही घालायचा ह्या रेसिपीसाठी, कांदा बिलकुल वापरायचा नाही. मी घेतलेला आहे गूळ, थोडंसं गूळ चवीनुसार नक्की घालायचं. आणि लिंबूमधला अर्धा लिंबू पिळून घातला आणि हे लिंबूचे चार फोडी करून घेतलेले आहे, त्याही ह्या रेसिपीमध्ये वापरायचे आहे. ते पिळायचं नाही आहे, असंच वापरायचं आहे. ते कसं पुढे समजेलच, म्हणून व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. धणेपूड घेतलेली आहे मोठा एक चमचा, अर्धा चमचा लाल लाल तिखट, पाव चमचा हळद, मीठ चवीनुसार, पाव, पाव चमचा जिरेपूड, हिंग पाव चमचा आणि घेतलेला आहे कांदा लसूण मसाला. ह्याऐवजी तुमच्या ठेवणीतला कुठलाही मसाला असेल तोही घेतला तरी चालेल. कांदा लसूण मसाला म्हणावा, पावभाजी मसाला म्हणावा, कुठलाही घेतला ना तरी ह्याला चालून जाईल. तर इतकं साहित्य याच्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम करून घेऊया कोथिंबीर, आलं आणि नारळ पाणी न घालता सुका खोबरं, म्हणजे न भाजता पण घेतलं तरी चालेल. हे माझं भाजलेलं आहे आणि ह्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पुढे येणार आहे. कारण असं मी भाजून ठेवते, म्हणजे आयत्या वेळी आपल्याला भाजायला पण लाग गरज नाही लागायची, म्हणून मी असं भाजू आणि खराबही होत नाही, असं वर्षभर असंच राहतं. तर आता आपण हे वाटण करून घेऊया आणि पुढे आपण रेसिपी चालू करूया. बघा मी हे वाटून घेतलं वाटण, कोथिंबीर, आलं आणि सुकं खोबरं. आणि मी तुम्हाला दाण्याची कूट सांगायला विसरली, ती बाजूलाच राहिलं वाटी. तर मी दाण्याची कूट ही ह्यामध्ये दीड चमचा घालणार आहे. ह्याच चमच्याने दीड चमचा एवढी मी दाण्याची कूट घेतलेली आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवायला घेऊया.
पातेल्यामध्ये मी
एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि मला समोरच तीळ दिसले तर म्हटलं आपण यामध्ये थोडेसे तीळही घालूया. तीळ मी दाखवले नाही, पण आता मी मला समोरच बरणीमध्ये दिसले तर म्हटलं चला तीळही वापरूया, एक वेगळी रेसिपी.
हिंग घालून घेऊया. तीळ छान लागतात. तीळ असे असे भाज्यांना वगैरे काही एक ठराविक भाज्यांना तीळ घातले ना तर खूप छान लागतात. आता हिंग घालून घेतला. आता हिंग घातल्यानंतर आपल्याला हा खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण घालून घ्यायचं आहे. गॅसची आच पूर्ण लो करून घ्यायची आहे. आता हे मसाला जो वाटण घातलं ते ह्या तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बे बेल आयकन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा वाटण मस्त बघा ह्या तेलावर छान परतून झालेलं आहे आणि तीळ घातल्याने ह्याला चव पण छान होईल. जरा विसरले शेंगदाणा आणि तीळ, अगोदर शेंगदाणा नाही सांगितलं होता तर तीळ समोर दिसले म्हणून तीळही घातले, कारण एक वेगळी चव देऊया आपण. आता आपण मसाले घालून घेऊया. सर्वप्रथम तर धणे पूड घालून घ्यायचे आणि भाजलेलं मी धणे आणि जिरे पूड भाजूनच ठेवते, भाजलेलं धणे जिऱ्याची पूड आहे. हळद आणि लाल तिखटही घालून घेऊया. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता कांदा लसूण मसाला. मीठ मीठ आपण कारल्याला पण लावलेलं आहे त्यामुळे मीठ थोडंसं जपून घालायचं. आणि आता ह्यावर घालून घ्यायची आहे ही कारली सगळी. आपण आता कारली घालून घेऊया आणि सगळा मसाला ह्या कारल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. गॅसची आच मी मंदच ठेवलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने कारलं बनवून बघा, छान होतं. दाण्याची कूट, गूळ आणि लिंबू ह्याचा वापर कधी करायचा आहे ते तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर ह्याला एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांनी उघडून बघायचं. मंद आचेवर मस्त अशा ह्या काचऱ्या आपल्या तयार होतील. तुम्ही असे एक एक करून सुद्धा ह्या करू शकता काचऱ्या, जरी थोड्या माणसासाठी असे पॅनवर घेऊन तसंही करू शकता. बघा आता हे मस्त झालेले आहेत मिक्स. आता ह्यावर झाकण ठेवते आणि आपण दहा मिनिटांनी आता उघडून पाहूया. बघा दहा मिनिटं झालेले आहे, झाकण मी काढून घेतलं आणि बघा मस्त हे शिजलेले आहेत. बघा छान अशी कारली फुटत आहेत, म्हणजे शिजलेली आहेत आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. बघा मंद आचेवरच करायची, दहा मिनिटात शिजली जातात. आता ह्यामध्ये घालून घ्यायचे गूळ घालायचे, चिकटलं होतं, आणि ह्या लिंबाच्या फोडी घालायच्या आणि दाण्याची कूट. लिंबाच्या फोडी शेवटी घालायच्या थोड्या, कारण त्याचा आंबटपणा होत असतो त्यामुळे लवकर शिजलं जात नाही, म्हणून थोडं शेवटी घालायच्या.
आता हे सगळं घालून झालं की एक तीन चार मिनटं पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आणि आता ह्याला तीन चार मिनटं अजून वाफ काढून घ्यायची आहे. पाणी नाही घालायचं, मी पाणी न घालता हे बनवायचं आहे. बघा मंडळी, परत मी दोन मिनटं ह्याला झाकण लावलं होतं आणि बघा मस्त अशी ही कारल्याच्या काचऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि बघा रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. मग माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.